मित्रांनो बघा, अ, अनेक लोकांची मागणी होती की फीड मॅनेजमेंट म्हणजे खाद्य अ, गायींना काय घातलं पाहिजे. आपण नेहमी पैलवान डेअरी फार्म यांचा व्हिडिओ बनवत असतो, परंतु अ, चारा काय घातला पाहिजे किंवा खाद्य कोणत्या पद्धतीने घातलं पाहिजे, किती लिटरच्या गायीला कशा पद्धतीनं अ, खाद्य घातलं पाहिजे, या ठिकाणी सर्व प्रकारची खाद्य आहेत. आपल्याबरोबर अ, पैलवान आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण अ, संपूर्ण गोष्टी जाणून घेऊया की अ, कशा प्रकारे हे खाद्य घातलं पाहिजे आणि दूध कसं काढलं पाहिजे.
नमस्कार सर्वांना.
अ, काय सांगचाल लोकांना की अ, एकतर पहिल्यांदा आता हे अ, सर्व ठेवलेलं फीड आपण बघतोयच, परंतु सुरुवात आपण कुठनं करूया की चारा काय घातला पाहिजे?
आधी शंभर टक्के. अं, पहिल्यांदा चाऱ्याबद्दलच बोलू एक दोन मिनिटं, एकदम शॉर्टकट मध्ये सांगतो, सगळ्यांचा वेळ क- कसं होतं. अं, चारा जो गायला द्यायचा आहे, आता तुम्ही ज्या गायी माझ्याकडनं घेताय किंवा तुमच्या गोट्यात ज्या गाय आहेत पंचवीस लिटर पासून चाळीस लिटर एक्स वाय झेड ज्या दुधाची गाय असेल, पण कमीत कमी पंचवीस लिटरची तरी गाय आपल्या गोट्यात असावी दूध व्यवसाय करायसाठी, कारण त्याच्यातली गाय ठेवून काय व्यवसाय परवडत नाही. तर चाऱ्यामध्ये मित्रांनो मेन फॅक्टर पाहिजे तुमच्या मकाचा घटक पाहिजे, एकतर मका किंवा मुरघास. हाच मका किंवा मुरघास तुमच्या रोजच्या चाऱ्यामध्ये साठ टक्के पाहिजे. समजा गायला जर तुम्ही वीस किलो चारा टाकत असला ना, तर त्यात चौदा त्यात बारा तेरा किलो बारा ते तेरा किलो मका किंवा मुरघास पाहिजे रोजचा. एक दोन किलो वाळा चारा पाहिजे. मग ते हरभऱ्याची कुट्ट्या, हा हरभऱ्याचं बुसकाट, गव्हाचं बुसकाट, आपलं कडबा कुट्टी, सोयाबीनचं बुसकाट, हे कुठलाही घटक तुरीचं वगैरे काही चालू शकतं. पण चाऱ्याचं पर्सेंटेज कसं ठेवायचे, साठ टक्के मकईचा चारा, प्रोटीन म्हणजे आपलं सायलेज किंवा मका, हिरवा मका चिकातला, त्यानंतर वीस टक्के वाळा चारा आणि वीस टक्के मग रेग्युलरला तुम्ही नेपियर वापरू शकता, मेगा स्वीट वापरू शकता, वाडा सुद्धा वापरू शकता, काही अडचण नाही. पण मेन जे ऐंशी टक्के बेस आहे आपला, हा मुरघास प्लस वाळा चारा हा पाहिजे. या पद्धतीने गायला चारा पाहिजे. आता हा झाला चाऱ्याचा घटक, मेन घटक. कारण तुम्हाला जर दूध चांगलं काढायचे तर तुमच्या प्रोटीनचा सोर्स पाहिजे. मग इतकं प्रोटीन दुसऱ्या कुठल्या चाऱ्यात नाही, म्हणजे जे आपल्या बेसिक लेवलला जे अवेलेबल होतं ती. आता कोण बीट चारतंय, गाजरं चारतंय, ती सगळ्यांना शक्य नाही, ते उगाच ते काहीतरी ती अतिशयोक्ती होईल सांगण्यात. तर आहे त्या कंडिशनला ज्या लेवलला आपण दूध व्यवसाय करतोय त्याला मका, मुरघास, वाळा चारा प्लस सपोर्टिव्ह चारा तुम्ही कडवळ किंवा हत्ती गवत वगैरे वापरू शकता. किंवा आता मार्वेल सगळ्यांना लावणं शक्य नाही, किंवा मेथी घास पण प्रत्येक एरियामध्ये सक्सेस होत नाही, ठराविक एरियात होतो. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे ते वीस टक्के चारा ते वापरू शकता. हा झाला चाऱ्याचा विषय. आणि चारा दिवसातून दोनच वेळा द्यायचा आहे. चारा टाकताना तुम्ही प्रॉपर लक्ष द्यायचे की सकाळचं आणि संध्याकाळच्या ह्याच्यात बारा तासाचा गॅप पाहिजे. सकाळी जर तुम्ही सहाला चारा टाकला तर संध्याकाळी पण सहालाच टाका. गायला तुम्ही चारलंय किती आणि त्याचं रवंत गायनं किती केले, जर गायचं रवंतच नाही ना झालं तर गायला दूधच नाही निघणार, म्हणजे तिच्या मेरिटचं दूध नाही निघणार, ते गाय ऍसिडिटी मध्ये जाणार. आता जे आता ही खाद्य तुमच्या समोर जे दिसतंय तुम्हाला, त्या प्रत्येक घटकाचं सुरुवातीला मी तुम्हाला नाव सांगतो, त्याच्यानंतर ह्यात गाभणचं सुद्धा डाय म्हणजे हे खाद्य आणि वेलेल्या गायचं सुद्धा आहे. दूध काढायसाठी किती खाद्य दिले पाहिजे आणि त्याला सपोर्टिव्ह घटक काय काय पाहिजे ही सर्व माहिती तुम्हाला एक दोन मिनिटात देतो.
अं, नक्कीच अं, एक एक आता आपण घटक चालू करूया.
अं, आता सांगतो तुम्हाला. फर्स्ट सगळ्या घटकांचं नाव सांगतो. अं, ही ट्रान्झिक्शन पेंड आहे, ट्रान्झिफीड गाभणचं खाद्य.
हा
अं, ही दुधावरची पेंड आहे, मिल्किंगचं खाद्य म्हणजे दुधावरच्या गायींचं आहे.
हा.
ही शेंगदाणा पेंड आहे, कुठं कोणा कोण खपरी पेंड म्हणतं, शेंगदाणा पेंड आहे. हा गव्हाचा भुसा आहे आणि ही हरभऱ्याचा आणि तुरीचे मिक्स, हरभरा तूर मिक्स असा भरडा आहे, हा भरडा आहे. त्याच्यानंतर आता जी सपोर्टिव्ह घटक, हा मेन आपलं जे रोजचं खाद्य आहे ना मित्रांनो, माझ्याकडे कधी एनी टाइम आला नंतर ह्याच्याशिवाय वेगळं वेगळं काय आपण काय चारत नाही. आणि ही मका ढेप आहे, लास्ट मेन विषय हा आहे. सगळ्यात जबर चारा म्हणजे सगळ्यात जबरदस्त घटक हा आहे. ह्याच्या जीवाचे दूध निघते ते ह्याच्या जीवावर निघतंय. त्याच्यानंतर जे सप्लिमेंट आहेत, आता ही जे दिसतंय तुम्हाला तपकिरी कलर, ही कॅल्शियम आहे, हे पावडर फॉर्म मधलं आहे, ह्याचं नाव ऑर्केल्पी आहे. ह्याच्यात जेवढं कॅल्शियम आहे ना तेवढं लिक्विड मध्ये नाही. लिक्विड मधलं कॅल्शियम बॉडीला सुटेबल नाही, त्या कॅल्शियमचं प्रमाण कमी आहे त्यात. ही कंपन्या फक्त जाहिरात करतात एवढं निघतंय आणि तेवढं निघतंय, पण प्रॅक्टिकली कधी निघतंय आपण वापरतोय, जबरदस्त रिझल्ट आहे. ही ऑर्केल्पी कॅल्शियम आहे, ही बायपास फॅट आहे, ही बायपास फॅट आहे, ही ईस्ट कल्चर आहे, ऍक्टिसेप, ऍक्टिसेप नावाचं ईस्ट कल्चर आहे राऊंतासाठी, आणि ही मिनरल मिक्सर आहे, आणि हे vitamin H multi mineral liquid. आता ह्या प्रत्येक घटकाचा वापर कसा करायचा आणि ह्याचा उपयोग काय आहे आणि ह्याचा फायदा तोटे मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. आता गाभण गाय, तर मेन म्हणजे गाभण गायला लागतं काय, गाय ड्राय केल्यानंतर गाय तुमची दुधावर आटवल्यानंतर बेसिक तुमची गाय सातव्या महिन्यात आटली पाहिजे. सातवा महिना लागायच्या तोंडाला गायचं दूध बंद झालं पाहिजे, त्यावेळेस त्या गायचा बीसीएस तयार होतो, गायला एनर्जी लेवल तयार होते आणि ती गाय दूध चांगलं देते. जर गाय कमी दिवसाची आटवलेली असेल तर त्या गायला दूध जास्त निघत नाही, गाय खराब राहते आणि सारखी गाय आजारी पडते, मग त्या गायचा मेंटेनन्स वाढतो, मास्टायटिस म्हणा, टेम्परेचर, गाय अंग धरून राहत नाही. तुम्हाला गायचं दूध पण काढायचे आणि गाय पण टिकवायची, गाय कमीत कमी सहा सात वेळ टिकली पाहिजे आपल्याकडे. तर त्याच्या हिशोबाने गाय आठवल्यानंतर सातव्या महिन्यापासून ते साडेआठ महिन्यापर्यंत शेवटच्या पंचेचाळीस दिवसाच्या आधीपर्यंत आपण हिपरची पेंड द्यायची आहे, तीन नंबरचं खाद्य हिपर द्यायचं. हिपरच्या जोडीला शेंगदाणा पेंड एक अर्धा पाऊन किलो शेंगदाणा पेंड एका टायमिंगला, दिवसाची दीड किलो शेंगदाणा पेंड, दोन किलो हिपर, असं चार किलो हिपर दिवसाचं आणि दीड किलो शेंगदाणा पेंड, असं साडेपाच किलो खाद्य द्यायचे. आणि त्यात थोडासा गव्हाचा भुसा एक अर्धा किलो, एक सहा किलो खाद्य गायला द्यायचे साडेआठ महिन्यापर्यंत. ज्यावेळेस शेवटचं पंचेचाळीस दिवस राहतील त्यावेळेस हिपर पेंड बंद करून ट्रान्झिफीड चालू करायचं. आणि ट्रान्झिफीड दोन अडीच तीन किलो, गायचं बॉडी वेट किती आहे, गायची साईज किती आहे आणि गायचं पचवायची ताकद किती आहे त्याच्या हिशोबाने द्यायचं. आता ही झालं खाद्याचा विषय की ट्रान्झिफीड, शेंगदाणे पेंड आणि गव्हाचा भुसा ही गाभण गाईसाठी. आणि गाभण गायला सपोर्टिव्ह मध्ये ईस्ट कल्चर द्यायचे रोज सकाळी दहा ग्रॅम संध्याकाळी दहा ग्रॅम ही ईस्ट कल्चर द्यायचे राऊंतासाठी. गाय ऍसिडिटी मध्ये नाही गेली पाहिजे, गायने जे खाल्लंय त्याचं पूर्ण पचन आणि त्याचं रवण झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला ईस्ट कल्चर द्यायचे. आणि सप्लिमेंट म्हणून गायला एनर्जी म्हणून एक्स्ट्रा सप्लिमेंट म्हणून गुड फॅट म्हणून ही बायपास फॅट द्यायची आहे. तर बायपास फॅट गाभण गायला दोनशे ग्रॅमचा डोस एका टायमाला, सकाळ दोनशे संध्याकाळ दोनशे, चारशे ग्रॅम बायपास फॅट द्यायची. तुम्ही ही करून बघा, ज्यांनी ज्यांनी केलंय त्यांनी रिझल्ट घेतल्यात. तीस लिटरची गाय सदतीस अडतीस लिटर पिळी ह्या मॅनेजमेंटमुळे. मेन विषय काय होतो, मॅनेजमेंट सगळ्यात जास्त हे होतं. कसं होतं, आज व्यायाम करणारा एखादा रेसलर असतो, एखादा बिल्डर असतो, पैलवान असतो, मेहनत तीस टक्के मॅटर करते, वर्कआउट तुमचा तीस टक्के, सत्तर टक्के डाएट की तुम्ही खाताय काय आणि ती पचवताय कसं, त्याच्यावर तुमचं शरीर ठरतं की परत काय त्याचे म्हणजे परिणाम काय होत्याल, त्याचे रिझल्ट काय येतील, ते रिझल्ट डाएटवर येतात. वर्कआउट तीस टक्के, डाएट सत्तर टक्के, तसंच दूध धंद्यात आहे. ब्रीड ब्रीड मॅटर करतं, पण ब्रीडच्या वर डाएट मॅटर करतो. जर डाएट नसलं तर ते ब्रीड काय कामाला नाही, उपयोगच नाही त्याचा. नेक्स्ट आता दूधवाल्या गायसाठी की
किती अं, लिटरच्या दा- गाईसाठी आपण आता साधारण एवढ्या
आता ही पंचवीस ते चाळीस लिटरच्या गायचं मी सांगितलं, जी ट्रान्झिफीड चारायचे दोन ते तीन किलो चारायची गायच्या बॉडीच्या वजनाच्या हिशोबाने गायचं वजन किती आहे ते आणि गाय पचावती किती. जर गायला पचन व्यवस्थित असेल आणि त्याला ग- गरजेप्रमाणे द्यायची, ते गरजेप्रमाणे. जर गाय जास्त तयार असेल तर जास्त चारायचंच नाही, मापात द्यायचं, गाय फॅटी लिव्हरमध्ये जाते. आता त्यानंतर मेन विषय आहे दूध काढायच्या गायचा. दूध काढताना मेन सोर्स लागतो प्रोटीनचा. गायच्या बॉडीत प्रोटीन पाहिजे, पण गाई टिकवायसाठी फायबर पण पाहिजे, कार्बोहायड्रेट्स पाहिजे. आता ही जी मका ढेप आहे ह्यात प्रोटीन भरपूर आहे, जबरदस्त प्रोटीन आहे. ज्या ज्या गायांना आपण वापरलंय ना, पंचवीस लिटरची गाय तीस लिटर दूध दिले माझ्या गोट्यात इथं, आणि ज्यांना ज्यांना वापरायला लावले त्या सगळ्यांनी रिझल्ट घेतला, दुधाची क्वालिटी पण टप बसते.
कुठल्या कंपनीचा मिळतं?
ही श्रीराम कंपनीची मिळते, या श्रीराम म्हणून कंपनी आहे गुजरातची आहे. आणि अं, अठराशे एकोणीसशे रुपयाला बॅग आहे चाळीस किलोची. पण ह्याच्यामुळे गोळी पेंड कमी लागते, अं, जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कमी येते, खाद्य कमी लागतं. मित्रांनो, गाई माझ्याकडे तीस लिटरच्या आणि चाळीस लिटरच्या गाईचा खाद्य सेमच आहे. मी चाळीस लिटर देते म्हणून त्याला जास्त खायला, तीस लिटर देते म्हणून कमी खायला हा विषय नाही. गाईने चाळीस लिटर तिच्या मेरिटवर दूध द्यायचे. त्या गाईमध्ये जर क्वालिटी असेल, त्या गाईला ब्रीड असेल, तर त्या ब्रीडवरती गाई चाळीस लिटर दूध देणार, तुमच्या खाद्यावर नाही. आणि जर तुम्ही खाद्यावर जर दूध काढलं तर ती जास्तीत जास्त एक दीड दोन महिने दूध निघतं, नंतर असा मेंटेनन्स निघतो. मग गायला मॅस्टायटिस मध्ये गाय बाद होती, गाय पायात बाद होते, पॅरालिसिस होते, या गाय वेल्यानंतर खराब होतात. आता बऱ्याच लोकांच्या गाय म्हणजे बऱ्याच नाही, सत्तर टक्के लोकांच्या गाय दूध चालू झाल्यानंतर गाय वाळत वाळत जाते, वरण उघडी होती, गाय खराब होती. ते कशामुळे होते माहितीये का? कारण प्रत्येक जण जास्त दूध निघणार खाद्य चारतोय, त्या गाईच्या शरीराला मिळणारा घटकच चारत नाही. त्या गाईला फक्त तुम्ही प्रोटीन देऊन दूध काढताय, जास्त प्रोटीनचा मारा देऊन जास्तीत जास्त दूध काढताय, पण त्याला फायबर मिळत नाही. त्या गाईला गाय शरीरासाठी काय जे आवश्यक घटक आहे, फॅट, फायबर हे मिळतच नाही. मग त्याच्यासाठी वेलेल्या गाईला एक किलो मका ढेप, अं, अडीच ते तीन किलो गोळी पेंड. आपल्या तीस ते चाळीस लिटरच्या गाईचं मी फीड फॉर्म्युला सांगतो. मी एक किलो मका ढेप देतो, ही पाण्यात भिजवायची आहे. यात एक लिटरला चार लिटर पाणी, म्हणजे एक किलोला चार लिटर पाणी वाटायचे. एक किलो मका ढेप, तीन ते अडीच ते साडेतीन किलो गोळी पेंड एका टायमाला. एक किलो मका ढेप, साडे अडीच ते साडेतीन किलो गोळी पेंड, अर्धा किलो शेंगदाणा पेंड आणि अर्धा किलो गव्हाचा भुसा आणि एक पावशेर हा भरडा, हा हरभऱ्याचा एक पावशेर. जे कार्बोहायड्रेट्स वगैरे आहेत ना ती ह्यात आहे, जे फायबर म्हणतो ना आपण ती ह्यात आहे, ड्राय मॅटर सगळा ह्यात आहे. ही सगळं तुम्ही मिक्स कॉम्बो काय करायचं, मका ढेप, शेंगदाणा पेंड आणि हरभऱ्याचा भरडा एकत्र भिजवायचा आणि ह्यात थोडासा भुसा टाकून हे कालवायचं आणि गोळी पेंड त्याच्यावर कोरडी टाकायची. आणि त्याच्यातच ही जी ऑर्केल्पी कॅल्शियम आहे हे पन्नास ते शंभर ग्रॅम गायच्या वजनाच्या आणि दुधाच्या हिशोबाने पन्नास ते शंभर ग्रॅम हे वापरायचे एका वेळेस. बायपास फॅट शंभर ते दोनशे ग्रॅम एका टायमाला आणि हे दहा ग्रॅम वापरायचे फक्त. आणि मिनरल मिक्सर शंभर शंभर ग्रॅम.
आता ही खर्चिक आहे थोडं म्हणजे आता आणि दहा एम एल व्हायटमिन. आता होतं कसं माहितीये का मित्रांनो, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की ही कॉस्टिंग कुठं जाते. ही कॉस्टिंग लय लांब जात नाही. माका टेपचा ॲव्हरेज रेट पंचेचाळीस रुपये, दिवसाचं दोन किलो झालं नव्वद रुपये. गोळीपेंडीचा रेट चाळीस रुपये केजी, सॉरी सदतीस अडतीस रुपये किलो गोळीपेंड बसते. एक सहा ते सात किलो गोळीपेंड चारली तर सरासरी एक दोनशे ऐंशी ते अडीचशे रुपये गोळीपेंडच्या पकडा, नव्वद रुपये ह्याचे झाले दो तीनशे चाळीस रुपये. शेंगदाणे पेंडचे पन्नास रुपये झाले तीनशे नव्वद, भुशाचे पस्तीस रुपये, तीनशे नव्वद आणि पस्तीस सव्वा चारशे रुपये, ह्याचं पंचवीस रुपये साडेचारशे रुपये. आणि ही जी बाकी सगळे घटक आहेत ह्याचे एक पन्नास रुपये, पाचशे रुपये पूर्ण खर्च होतो या खाद्याचा. पण ह्या पाचशे रुपयाच्या खाद्यात, ही दिवसाचं सांगितलं मी दिवसाचा खर्च, या पाचशे रुपयामध्ये तुमची गाय तीस लिटर पासून चाळीस लिटर दूध देणार आहे. आणि चाऱ्याचा वगैरे एक दोनशे रुपये खर्च पकडा तुम्ही, दोनशे रुपयाचा चारा लागतोच. एक तीस ते चाळीस लिटरच्या गाईचा रोजचा खर्च सातशे रुपये. आणि सातशे रुपये जातात का तर जातात. तुमचा घरचा चारा असू द्या, विकतचा असू द्या, कसला असू द्या, सातशे रुपयाच्या आत हा खर्च येत नाही. पण सातशे रुपये खर्च केल्यावर तुम्ही जरी तीस लिटर जरी दूध काढलं, आता तीस बत्तीस लिटर जरी दूध काढलं तर बत्तीस लिटर दुधाचा आजच्या रेटनं हजार रुपये होतात. सातशे रुपये गेले तरी तीनशे साडेतीनशे रुपये शिल्लक राहतात, पण गाई पण टिकून राहते. मेन विषय काय माहितीये का, तुम्ही दूध तर काढा पण तुमची गाई टिकली पाहिजे. गाई नाही टिकल्यावर त्याचा उपयोग काय? आता बऱ्याच लोकांच्या काय, आता बारामतीत एक उदाहरण घडलं असंच, माझ्या बसली गाय होती, त्या शेतकऱ्याने गावातल्या मित्राला विकली, गाईनं बावन्न लिटर दूध दिलं, त्या माणसाला बरं वाटलं दूध काढताना, दूध काढलं काढलं काढलं, नंतर गाईला पॅरालिसिस झाला आणि गाई खाली बसली. गाई खाली बसायचं कारण काय होतं की गाईला फक्त तुम्ही दूध निघायचं सगळं घटक चारलं, गाईला टिकवायचा घटक कुठला नव्हता. ही शेंगदाणा पेंड बेंगलोरमध्ये एनी टाइम साडेचार पाच वर्ष झालं बघतोय मी, ही फक्त दूध आठवायची टायमाला पेंड बंद असते आणि हीच पेंड फक्त त्याच्या बॉडीला साथ देते. शेंगदाणा पेंड ज्या गायींना चालू आहे ना शेंगदाणा पेंड भुसा, ह्या गायींची तब्येत कधी हलत नाही. आणि गाईच्या अंगात पावर असली तर गाय आजारी पडत नाही. गाईची पावर बी टिकली पाहिजे, नुसतं दूध काढून गाईचा निचरा नाही करायचा, गाई टिकवायची. गाई टिकली तर आपला व्यवसाय टिकणार. त्यामुळे ह्या पद्धतीने ही सर्व घटक द्यायचे. तरी पण कोणाला काय डाऊट म्हणजे शंका असेल तर मला बिंदास कॉल करू शकता, विचारू शकता, मी सांगेन. आता गोळी पेंड दुधाला कुठल्या कंपनीची वापरावी, आपल्याकडे जी सोयीस्कर आहे ती वापरावी. आता कोणाचं खात्यावर असते, कोणाचं डेअरीकडनं असते, परिस्थितीप्रमाणे जिकडे तिकडे थोडंफार उन्नीस बीस, पण बऱ्यापैकी सगळी खाद्य एकाच रेंजमध्ये चालते. कुठल्या खाद्याचं म्हणजे आता लोकलची पण बरीच खाद्य चांगली चांगली निघायला लागले, ती ती सुद्धा चांगलं बऱ्यापैकी आता चांगलं घटक ऍड करतात.
आता कुठले वापरताय लोकलचे?
आता बघा ही कृष्णाची पेंड वापरतोय मी, कृष्णाई वापरतोय, बारामती ॲग्रो दोन्ही पण वापरतोय, पण कृष्णाई जरा आहे बऱ्यापैकी जास्त वापरतोय, रिझल्ट चांगला येतोय.
आपल्या भागातलं पण
आहे की काय होतं माहिती आहे का, लोकल लोकांना सपोर्ट केलं पाहिजे. मी तुम्हाला म्हणलं ना की मी तीन लाखाच्या पुढची वेळ घेतली तर महाराष्ट्रात घेईन, इथल्या माणसाला पैसे मिळू द्या, काय अडचण नाही, मला तो वाटणार नाही. इथं माणसामा नाही, इथं एखाद्या शेतकऱ्याची आपण दीड लाख रुपयाला काही घेऊ द्या, त्यांना अप्रूप वाटतं, त्यांना ती आनंद वाटतो. आणि तिथं दोन लाखाची काही घेतली तर त्यांना चोरांना काय वाटत नाही, त्यांना उलट वाटतं अजून कसं अजून नफा जास्त मिळावं, ती अजून आम्हाला मोठा नफा मिळावा. ही तिथली मानसिकता आहे. आपला मेन मोटिव्ह आहे इथला दूध व्यवसाय वाढवायचं, इथल्या मालाचा दर करायचा चांगला, बाहेरच्यांचा नाही. आता बाहेरच्यांना आपण पूर्णपणे बायकॉट केले, लोकलवर फोकस केले.
नक्कीच अशा पद्धतीने या
शंभर टक्के या पद्धतीने द्या. ह्याचं एक अं, म्हणजे अं, लेखी स- स्वरूप मी ब- दादांना पाठवेन, ते व्हिडिओ मध्ये टाकतील की लेखीमध्ये सगळं. आता कोणाला समजलं नसेल तर कुठला घटक किती चारायचा आहे हा लिहून पाठवेन. पण ही पूर्ण चाऱ्यासकट सातशे रुपये खर्च आहे रोजचा. पण ह्या सातशे रुपये तुम्हाला तीस ते चाळीस लिटर दूध निघणार आहे. एक्स्ट्रा सुद्धा दूध निघू शकतं. माझ्याकडे ह्याच फीडवर पंचेचाळीस शेहेचाळीस लिटर पर्यंत गाय पिळ्यात. बावन्न लिटर सुद्धा पिणाऱ्या गायला एवढंच खाद्य होतं आणि ह्या खाद्यामुळे जनावर टिकून राहतात. विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्ही फक्त दूध काढले, दोन अडीच महिने दूध काढलं आणि जर गाय तुमची खराब झाली, त्यात जर गायचा काय दगा फटका झाला तर त्याचा उपयोग काय? त्याचा काहीच फायदा नाही. तुमच्या गायीने ह्या वेताला दूध दिलं, त्याच्यापेक्षा पुढच्या वेताला चार पाच लिटर वाढीव जर दूध द्यायचं असेल तर ही सर्व घटक पाहिजेत. आणि गाय टिकवायची असेल तर ह्याला मेंटेनन्स कमी. ही सर्व घटक जो शेतकरी देतो ना, त्याच्याकडे गाईचं मेंटेनन्स लय कमी प्रमाणात राहतो, कारण त्याच्या शरीराला आवश्यक सर्व गोष्टी येतात. काय होतं, प्रत्येक गोष्ट चाऱ्यातनं आणि खाद्यातनं नाही मिळत, त्याच्यासाठी ह्या सर्व गोष्टी लागतात आणि आवश्यक गोष्टी सर्व सर्व समोर मांडल्यात. ह्या पद्धतीने वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.